नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा आपल्या युट्यूब चॅनलला रोमी गाय. खूप दिवसांनी आपल्याला व्हिडिओ करायला मिळते, कारण मागच्या काही 2-3 महिन्यामध्ये काही गोष्टी सुरू होत्या. जसं की सगळ्यात मोठी गोष्ट, जॉब स्विच केलेला मी. आता आपण आपलं लोकेशन बदलापूर ते परत alibag झालेलं आहे. जॉब लोकेशन पण इथेच आसपास आहे, तर सध्या अपडाऊन चालू आहे जॉबमध्ये पण. आता आपल्याला परत व्हिडिओ करायला टाइम मिळणार आहे. चला, सध्या माईक आपण ठेवलेला आहे काढून चार्जिंगला आणि आता आपण जातोय समुद्रावर. पावसाळ्यात समुद्राची जी भरती असते ना, ती एकदम भयानक असते, बघण्यालायक असते. त्यामुळे आता ती भरती बघायला चाललोय आपण. पाऊस पण चालू झालेला आहे आणि वारा पण भरपूर आहे बघा. पर्यंत पाण्यात आहे वरपर्यंत. हे बघा, पावसाळ्यात भरती खूप डेंजरस असते समुद्रावर आणि या अशा ह्याच्यात आपण पाण्यात सुद्धा जाऊ शकत नाही. हे बघा, कॅमेऱ्यामध्ये जरी तुम्हाला दिसत नसेल ना, तरी पण एकदम फेस टू फेस जर आपण आलो ना समुद्रावर, तुम्हाला लगेच समजेल किती भयानक नजारा असतो तो पावसाळ्यामध्ये. तर अशा प्रकारे आपल्याकडे भरती येत असते समुद्राला. ऍक्च्युली पावसाळ्यात अशीच भरती येत असते याच प्रकारे, पाणी भरपूर वर चढलेलं असतं. पण आता सध्या काही 2-3 दिवसापूर्वी सांगितलेलं की पुढच्या 2-3 दिवस किंवा 4 दिवस मोठी भरती असणार आहे, त्यामुळे आपण खास बघायला गेलेलो. पण लाटा भरपूर मोठ्या आहेत आणि अशा लाटांमध्ये ऍक्च्युली जे टुरिस्ट सुद्धा येतात ना त्यांनी पण समुद्रावर जाऊ नये, टाळलं पाहिजे. भरतीमध्ये ओटी असेल तर समुद्रावर फिरू शकतो, पण भरतीमध्ये थोडं टाळलं पाहिजे. बाकी तुम्ही सगळं कुठेही फिरू शकता, पण समुद्रावर भरतीमध्ये जाऊ नये पोहायला, कारण खूप जोर असतो पाण्याला आतल्या साईडला. जर कोणी गेलं पाण्यामध्ये तर आतल्या साईडला जोर असल्यामुळे माणूस आत जातो, माती सरकते पायाखालची, त्यामुळे तिथे जाणं टाळावं. आता आपल्याला निघायचंय, आपल्याला जायचंय रेवदंडा, तिथे थोडं काम आहे आणि नंतर रिटर्न.
आता आपण पोहोचलेलो आहोत रेवदंड्यामध्ये, पण इथे भरपूर पाऊस आहे. आपल्या साईडला पाऊस नव्हता kihimला, रेवदंड्याला भरपूर पाऊस आहे. तुम्हाला दाखवतो. हे बघा, आपल्याला समोर जायचंय, आई बाबा चालले आहेत आणि इथे भरपूर पाऊस चालू आहे सध्या. कंटिन्यू पाऊस होता alibag पासून, alibag सिटी पासून कंटिन्यू पाऊस चालू आहे इथं.
बघितला थोडासा आजूबाजूचा एरिया दाखवू. चला नंतर जायचं चहा प्यायला मला. त्याच्या आधी हे बघा, मी लहान होतो तेव्हा ह्या विहिरीमध्ये आलेलो
शिकायला, पोहायला शिकायला आलेलो या विहिरीमध्ये. आणि इथे पूर्ण त्यांची वाडी आहे आजूबाजूला,
आहे की नाही? फणसाची झाडं, आंब्याची झाडं, सुपारीची झाडं. चला
आता घरात जातो आणि नंतर मग आपण पुढे जायचं आपल्याला रेवदंड्यामध्ये.
चला आता निघूया आपण इथून फटाफट आणि जाऊया रेवदंड्याला. आता आपण आलो रेवदंडामध्ये, पण ऍक्च्युली प्रॉब्लेम काय माहितीये, ज्या गल्लीतून आपल्याला जायचं होतं ना समुद्रावर, तिकडे बघा पूर्ण पाणी साचलेलं आहे पुढे. अनफॉर्च्युनेटली समुद्रावर जाता येणार नाही, आपण इथूनच रिटर्न जातोय. हा, चला.